आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक योजना सुशिक्षित बेकार तरुणांच्यासाठी काढली आठ हजार दहा हजार त्यांना देतो म्हणून सरकारने सांगितलं आणि दहा लाख लोकांना मुलांना मुलांना मुलींना काम करायची संधी द्यायचं ठरलेलं पण सरकारने एक लाख बत्तीस हजार का काहीतरी संख्येला आठ आणि दहा हजार रुपये दिले निवडणूक होण्याच्या आधी ही अतिशय अभिनव योजना काढण्यात आली आणि अध्यक्ष मध्ये आता ते उपोषणाला मध्ये धरण धरणं धरून ते आझाद मैदानात बसलेले होते आणि त्यांची मागणी एवढीच होती की आम्हाला आश्वासन काय होतं माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आणि आताचे मुख्यमंत्री महोदय आणि लोडाजी या तिघांनी तिघांचे त्यांनी बाईट दाखवले मला त्यामध्ये त्यांचं व्हिडिओ आहेत की आपल्याला ही अभिनव योजना आम्ही लागू केलेली आहे अकरा महिन्याचा कालावधी झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही कायम करू त्यामुळे ती इथे येऊन बसलेली आहेत मुख्यमंत्री मोदयांनी तर घोषणा केलेली आहे की पाच महिने झाल्यात आणखीन सहा महिने त्यांना मदत वाढ देऊ अकरा महिने झाल्यावर आता कोणी मागणी करू नये पण त्यांचा असा दावा आहे की आम्हाला त्यावेळी आश्वासन निवडणुकीच्या आधी दिलेलं की आम्हाला तुम्ही अकरा महिने झाले की तुम्ही कायम आम्ही तुम्हाला करू तर मी माझाही विश्वास बसला नाही असं कोणी आश्वासन देणार नाही तर त्यांनी मला व्हिडिओज दाखवले की हे बघा आणि तिघांचे व्हिडिओ आहेत फडणवीस साहेबांचे आहेत एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि आपल्या लोढा साहेबांचे पण आहेत की हम आपको कायम कर देंगे आप चिंता मत करो आप ये बडी स्कीम हमने महाराष्ट्र सरकारने निकाली आहे दहा लाख लोकांना रोजगार मिळणार म्हटल्यावर सगळे खुश झाले आम्ही आम्ही खुश झालो पण आता ते इथे येऊन दारात बसलेले आहेत त्यांना असं वाटतं की आपली फसवणूक झाली आपल्याला मोठं आश्वासन मिळालं परंतु एक लाख बत्तीस हजार मुलं महाराष्ट्रात मुलं मुली आहेत की ज्यांना आता आपण नोकरीला कायम होणार असं वाटत होतं त्यांनी हाय त्या नोकऱ्या सोडल्या आणि इकडं नोकऱ्या घेतल्या आज त्यांना निराशा पदरी आली आहे त्याचाही शासनाने गांभीर्याने विचार करावा मुख्यमंत्री महोदयांनी मात्र स्पष्ट सांगितलंय याचा कोणताही विचार करू नका तुम्ही काही पुढे आग्रह करू नका पण मला त्यांना भेटल्यावर मला असं वाटलं थोडस त्यांच्या या मागणीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि तोही तेही लक्ष आपण द्यावं अशी विनंती करतो आणि मला बोलायची संधी दिली याबद्दल आपले आभार मानतो